नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज विषय असा आहे की हा खोंड दिसतोय व्हिडिओमध्ये, तो आदत खोंड आहे, शंभू नाव आहे, पाटोदा जिल्हा बीड येथील. त्याला बैल काय पुरत नाही, त्या निमित्ताने आपण त्यांच्या नियोजनकर्त्यांची मुलाखत घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी बैल नाही पुरल्यामुळं खोंड गटपास होऊन सेमीमध्ये थोडक्यात मार खाल्लेला आहे. तर घेऊयात मुलाखत.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या मैदानात आलाय पाटोद्याचा शंभू. बैल सध्याला अंधारात आहे, खूप चांगला पळतोय, पण पायऱ्या वाचून काही फसवणुकीमुळं अंधारात बैल आहे. तर आपण नियोजन करताना बोलत काय विषय, कुठला आहे बैल?
काय बैल वैद्यकीय माझ्या
पूर्ण पत्ता पाटोदा.
पाटोदा तालुका, अं, बीड बीड जिल्हा.
बैलाचं काय विषय, वय काय आहे सध्याला बैलाचं?
वय दोन वर्ष कमी असेल थोडं, पण दोन वर्ष झाले.
दात वगैरे आधीच एक आणखीन
दात आदत. हम्म. अजून पाच पाच महिने दात नाही लावणार.
पाच महिना अजून दात नाही लावणार. म्हणजे बैलाचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य म्हणजे गाडी पास होऊन देत नाही, गाडीवर लागलं किती टॉपची गाडी असली तरी बी काय अडचण नाही.
काहीच अडचण नाही का?
हम्म, ठाम आहे दोन्ही खांदी.
सध्या म्हणजे कोणत्या कोणत्या मैदानांमध्ये पळालेला आहे, महत्वाच्या मैदानांमध्ये?
प- परवा सिद्धेश्वर केसरीला बारामतीला पळालो, गट पास झाला तिथं. सीमेला दोनला उतरली टाकाटाकीत.
सेमीला परवाच्या मैदानामध्ये.
हम्म, परवा.
त्याच्या अगोदर एखादं मोठं मैदान?
मोठं मैदान म्हणलं तर आमच्या भागात तिकडे गुलाल झालेला, तीन नंबर केला.
तीन नंबर केला. आणि सातारा घाटावर तिकडे काय विषय?
तिकडे पेडगावला अर्जुनच्या गटात दोनला उतरली होती घरची गाडी, सरपंच शंभू.
हा, ज्या आपण ज्या मुद्द्यासाठी मुलाखत घेतोय, नेमकं अडचण काय ते अंधारात काय बैल सध्याला?
अडचण मग तेच पैरे होत नाही, मोठाले बैलावाले मग भाडं टाका, हे द्या ते द्या, असा विषय होतो.
म्हणजे वायदीचा विषय होतोय म्हणा.
हा, वायदी बैल पुरत नाही, असं तेच विषय.
बैल पुरतच नाही का कोणताच?
नाही नाही, बैलच पुरला नाही आजपर्यंत. आणि आजपर्यंत कधी गाडी बांधली नाही बैला, किती टॉपचा घातला तरी.
बैलावर कधीच गाडी बांधलेली नाही
का आजपर्यंत कधीच नाही, हातात धरलेला आहे, खोटं बोलत नाही.
हा ना. ड्रायव्हर कोण असेल, तुम्हीच बसताय का?
ड्रायव्हर मी कधी असतो, बाहेरचे दुसऱ्या बैलावर नियोजन झाले त्याच्यामध्ये.
मग आता तुम्हाला समजा बैल पळतोय पुरत नाही, मागणी वगैरे आली असेल ना?
हम्म. मागणी आलती करायला सांभाळा होतं, काय नाही द्यायची नाही, इच्छा होत नाही, सोनं आहे घरच्या गायचे.
हा का? पण मागणीची काय किंमत आली असेल ना?
किंमत तसं नाही सांगता यायची, नाही द्यायचं नाही त्यामुळे किंमत करीत.
म्हणजे सांभाळायला काय विषय, म्हणजे
सांभाळा काय नाही असतं जोडीदारा.
जोडीदाराचा असतं का?
त्याचं म्हणजे असं पळण्याचं वैशिष्ट्य काय आहे? तळ चांगला आहे, निकालाला चांगला आहे,
स्टार्ट टू एंड काहीच अडचण नाही.
फक्त बैल नाही पुरत ही अडचण आहे.
बैल पुरत नाही फक्त तेवढीच अडचण.
कोणत्या बैलांबरोबर पळायची अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे आता फक्त पूर्ण अपेक्षाच तसं काय नाही, पुरता पुरावा फक्त बैल, बाकी काय नाही.
अपेक्षा हा ना?
हम्म.
बैलाची म्हणजे गावरान आहे पूर्ण, म्हणजे किल्लार.
हम्म केला जातो आम्ही.
तुम्ही सांगा काय, तुम्ही नियोजन करता का
हा.
बैलाबद्दल? काय कशा आठवणीत बैलाची या?
बैलाच्या आठवणी काढावं तितके कमीच येते.
हा ना, म्हणजे तुम्हाला शर्यतीचा नाद लावला का ह्याच्या अगोदर बैल होता?
नाही, ह्याच्यापासूनच.
बैलाचं नाव काय आहे?
शंभू.
शंभू. शंभू डॉन म्हणताय तुम्ही.
हा, डॉनची चूक माहिती त्याला आजपासून तो कोणालाच कमी पडला नाही.
कमीच पाडला नाही.
तुम्हाला फक्त पुरणारा बैल पाहिजे म्हणायचे, एवढाच विषय आहे.
हा, पुरणारा बैल असला की कोणाची गाडी मारू आम्ही, त्यात काही विषयच नाही.
नमस्कार, आपण बघितलाय आंध्रातला बैल.